हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. आजचा वार सांगेन तर आजचा वार शुक्रवार आहे. तारीख आहे एक ऑगस्ट आणि आता आम्ही आलेलो आहोत कोल्हापूरला. म्हणजे जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे की आमचा पंधरा दिवसाचा टूर निघालेला आहे, पण व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत कारण वेळेची कमी, मला कुठेही वेळ भेटलेला नाही आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ खूप खूप लेट येत आहे, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. तर अगोदर म्हणजे सुरुवात झालेली आहे लक्ष्मी मातेपासून. म्हणजे शुक्रवारचा दिवस आहे, यापेक्षा शुभ दिवस आणखीन कुठला राहणार आहे. परत श्रावण मास सुरू आहे आता. तर पहिलं जे म्हणजे दर्शन झालं देवाचं ते म्हणजे कोल्हापूरची लक्ष्मी. तर इथं आम्ही आलेलो आहोत आणि दर्शन म्हणजे रांगेत आम्ही थांबलेलो आहोत. खूप मोठी रांग लागलेली आहे. एकतर श्रावण मास, त्यामुळे खूप गर्दी होती सगळीकडे, म्हणजे प्रत्येक मंदिरामध्ये अशीच गर्दी होती. तर सगळे आम्ही इकडं रांगेत लागलेलो, सगळ्या बायका आम्ही पुढे होतो आणि पुरुष सगळे मागं आहेत. म्हणजे अठरा जणांचा आमचा टूर आहे, म्हणजे सगळे जोडी आहेत, एक बाबा आमच्यासोबत आहेत. म्हणजे आम्ही घरातनं तिघं निघालो, बाकीचे सगळे दोघं दोघंच आहेत. आणि या ज्या आहेत या ताई, या रामच्या मम्मी आहेत. आता राम कोण आहे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण शेअर केलेला आहे. म्हणजे दीपक आणि दा राम दोघंजण ट्रेनिंगला होते बेंगळूरला, दोघं मित्र आणि त्यांचे आई वडील. मी त्यांना असंच विचारलेलं होतं सहज की तुम्ही पण येता का, म्हणजे दोन सीट बाकी होते. म्हणजे अगोदर तर सगळ्या सीटा फुल होत्या, नंतर दोघंजण कॅन्सल झाले. मग त्यानंतर मी यांना विचारलेलं होतं. तर अगोदर अगोदर तर हे पण नानू करत होते, म्हणजे जावं की नाही, लांबचा टूर आहे, घराकडची अडचण, बायकांना ना खूप अडचणी असतात, म्हणजे घराकडे हे आहे ते आहे, परत गावाकडचं म्हणजे कसं म्हैस आहे, शेताकडची कामं आहेत, खूप सारी कारणं सांगत होत्या रामच्या मम्मी. तरी पण मी म्हणलं की आपली हे जे कामं आहेत ना ती जलमभर आहे, जीवनभर तीच कामं करायची आहेत, त्यामध्येच थोडासा वेळ स्वतःसाठी देवदर्शन आपण करून येऊया. तेव्हा कुठं ते तयार झाले आणि आलेले आहेत. तर कोल्हापूरच्या लक्ष्मीचं दर्शन झालेलं आहे. खूपच सुंदर मंदिर आहे. म्हणजे मी पहिल्यांदा आलेले आहे. खूप साऱ्या ताई इथं येऊन गेल्या असतील, त्यांना माहिती पण असेल, पण मी पहिल्यांदा आलेले आहे. आणि खूप साऱ्या ताईंचे कमेंट पण आले जेव्हा मी शॉर्ट व्हिडिओ शेअर केलेला होता की ताई तू महाराष्ट्रात आलेली आहेस, कोल्हापूरच्या लक्ष्मीला आलेली आहेस, महाराष्ट्रामध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे. खूप साऱ्या ताईंना माझं स्वागत पण केलं, त्याबद्दल अगदी हृदयापासून मी आभारी आहे. तुम्ही माझ्या एकेका शब्दाला लक्षपूर्वक ऐकता, त्यानंतर कमेंट करता, त्याबद्दल अगदी हृदयापासून आभारी आहे. तर कोल्हापूरच्या लक्ष्मीचं दर्शन झालेलं आहे. खरंच मन प्रसन्न झालं दर्शन करून. खूपच छान मूर्ती आहे, पण आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे तितकं मी शेअर करू शकले नाही. म्हणजे कुठेही मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, म्हणजे मोबाईल अगोदर चेकिंग होते की जवळ काहीच राहायचं नाही आहे. मोबाईल एखादी चार्जरचं जर हे असलं ना, चार्जरची एखादी पिनसुद्धा असली ते सुद्धा काढून फेकतात, इतकी म्हणजे इकडे चेकिंग चालू आहे.
तर आता दर्शन वगैरे करून आम्ही आलेलो आहोत इकडं शॉपिंग करण्यासाठी. तर इकडं बघत आहोत आम्ही हार, म्हणजे हे हार आपण घातलं तरी पण छान वाटतात, साडी म्हणजे साडीवरती छान दिसतो हा सेट, छान आहेत. पण मी घेतलेला आहे लक्ष्म्यासाठी, म्हणजे आता लक्ष्म्या येतच आहेत त्यामुळे खूप सुंदर सुंदर हार, मंगळसूत्र सगळं खूप सुंदर होतं ते. तर मी त्यामधले दोन जोडी घेतलेले आहेत आणि सोबत आमच्या हे मामा पण आहेत ते पण घेतले, म्हणजे त्यांच्या नातीसाठी पाच नाती आहेत तर त्यांना पण म्हणजे त्यांना म्हणत होते की समजत नाही तुम्ही घेऊन द्या नातीसाठी, तर त्यांना आम्ही घेऊन दिलं. तर आम्ही सगळ्यांनी दोन दोन लक्ष्मीसाठी हार घेतलेले आहेत, परत मामाने खूप सारे घेतलेले आहेत. तर इथं काही आमची छोटी मोठी शॉपिंग झालेली आहे, म्हणजे आता पुढे जायचंच आहे पुढे जायचंच आहे, म्हणजे खूप सारे देवस्थान आता आम्हाला जायचे आहेत, तर तिथंही काही शॉपिंग होईल म्हणून आम्ही इथं खूप सारं घेतलेलं, फक्त हारं घेतलेले आहेत, बाकी प्रसाद घेतला आणि कुंकू घेतलेला आहे. इतकी शॉपिंग आमची झाली. त्यानंतर आम्ही इथं बसलो जेवण करण्यासाठी. माझा शुक्रवारचा उपवास आहे त्यामुळे मी काही जेवण केलेलं नाही आहे. बाकीच्यांना सगळ्यांना इकडे जेवायला वाढलेलं आहे, म्हणजे जे सोबत आम्ही आणलेलं होतं भजी भाकरी परत दही घेतलेलं आहे, शेंगाची चटणी आम्ही आणलेली होती, म्हणजे आणखीन आम्ही काही बनवलेलं नाही आहे, जेही आम्ही सोबत आणलेलं होतं तेच जेवण करत आहे सगळेजण. आणि जेवण होतच होतं, म्हणजे आणखीन <laughs> एक पाच दहा मिनिट लागले असते तितक्या जोरदार पाऊस सुरू झालेला आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे अगोदर वातावरण छान होतं, नंतर अचानकच जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. तर मग कोणी जेवण करता करताच गाडीमध्ये येऊन बसले आणि इथंच त्यांचं जेवण पूर्ण झालं. यांचं झालेलं आहे, पावसात भिजतच जेवण केलं यांनी, म्हणत होते की उचलून काय काय न्यायचं, तर भिजत भिजतच यांचं जेवण झालं. म्हणजे असं जेवण करायला बसले एक पाच दहा मिनिट झालेले होते. आणि कसं आहे सगळ्यासोबत जास्त बोलणं असतं तिथं, जेवण कमी बोलणं जास्त, त्यामुळे ना निवांत निवांत जेवण करत होते. तितक्या जोरदार पाऊस सुरू झाला, म्हणजे पावसानं सुरुवात केली आणि सगळ्यांचं अर्धवटच जेवण झालं. मग त्यानंतर काही गाडीमध्ये येऊन जेवण झालं सगळ्यांचं, बाकींचा आमचा परत प्रवास सुरू झालेला आहे. थोडंसं पुढे आलो, इथं पाऊस वगैरे नव्हतं, छान वातावरण आहे पण थंड वातावरण आहे. तर इकडं चहा पिण्यासाठी आम्ही थांबलेलो होतं. तर चहा वगैरे सगळ्यांनी घेतलं, पण इकडचा चहा थोडासा वेगळा, म्हणजे आमच्याकडे जसा चहा बनतो ना तसा मला खरं सांगते इथं कुठं चहा भेटलेला नाही आहे. वेगळा चहा बनवत होते, त्यामध्ये साखरसुद्धा विरघळत नव्हती ना पत्ती, म्हणजे असं करवटपणा जास्त, म्हणजे वेगळा चहा बनायचा ते. मला अजिबात चहा इकडचा आवडलेला नाही आहे. तर चहा वगैरे घेतला आम्ही आणि परत आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आता दुसऱ्या वेळचं जेवण आता रात्री झालेलं होतं आमचं. आम्ही विचार केलं, म्हणजे मी जेवण केलेलं नव्हतं, मी विचार केला की दुपारी आपण जेवण करूया, पण दुपारी कुणाचं जेवण झालेलं नाही. आमचा प्रवास सुरू झाला आणि आम्ही दुसऱ्या मंदिरात जाऊनच आम्ही थांबलेलो होतो. तर बघू शकता इकडं वातावरण खूप छान झालेलं आहे आणि खूपच छान असा व्ह्यू येत आहे, म्हणजे सगळीकडे हिरवळ आणि पहाडी इलाका, खूप पहाड आहे तिकडं आणि खूप मोठी मोठी झाडं, जंगल, इतकं सुंदर ते वाटत होतं ना, असं वाटत होतं की इथून समोर आता पुढे जाऊच नाही, इथंच बसावं, या वातावरणाचा एन्जॉय घ्यावा. आणि एकदम असं उतार चढ उतार चढ असं होतं, म्हणजे वरती जात होतो आम्ही, चढावरती जात होतो. रोड पण तशीच केली आहे त्या जंगलातनं. आणि इथं खूप सारी माकडं होती, म्हणजे एकदम जंगल आहे, खूप मोठी मोठी झाडं, नजर जाईल तिथपर्यंत फक्त जंगलच होतं आणि पहाडी इलाका होता. माकडं तितकी म्हणजे उड्या मारत समोर येत होती रोडवर, पण बाकीचे प्राणी वगैरे असतील यामध्ये तितकं काही दिसलं नाही. पण खूपच सुंदर असा व्ह्यू येत होता आणि रिमझिम पाऊस पण यामध्ये अधूनमधून सुरूच होता. थोडंसं पाऊस पडायचं, थोडंसं ऊन पडायचं, थोडंसं पाऊस पडायचं, थोडंसं ऊन पडायचं. इतकं छान असा व्ह्यू येत होता ना, इतकं छान असं सुंदर वातावरण झालेलं होतं, खरंच खूप छान वाटत होतं. आणि इकडे बघू शकता खूप सारी नारळाची झाडं पण आहेत. म्हणजे दुसऱ्या देवस्थानी आम्ही जायला निघालो पण खूप लेट झाला, त्यामुळे इथंच आम्ही रूम केलेला आहे. म्हणजे सगळ्यांचं म्हणणं होतं की आता स्वयंपाक करायचं, जेवण वगैरे करूया, कारण आता दिवसभर प्रवास झालेला आहे, थकवा पण खूप सारा आलेला आहे सगळ्यांना. आणि सर्वात जास्त ड्रायव्हर भैयांना खूप थकवा आलेला होता. झोप पण म्हणजे त्यांची झोप पण खूप गरजेची आहे, त्यांची झोप पूर्ण झाली तरच सगळं व्यवस्थित आहे. म्हणून आम्ही इथं रूम केलेला आहे आणि स्वयंपाक वगैरे निवांत केलं, जेवण केलं आणि निवांत आम्ही इकडं रेस्ट घेतलेला आहे. म्हणजे सगळ्यामध्ये इथं चार रूमा घेतलेल्या आहेत, सगळ्या बायका एका रूममध्ये, पुरुष म्हणजे दोन तीन रूममध्ये असं घेतलेलं आहे. म्हणजे म्हणजे आम्ही जास्त जण आहोत, म्हणजे अठरा जण आहोत, त्यामुळे ना रूम आपण इकडे चार घेतलेल्या आहेत. तर थोडा वेळ आम्ही रेस्ट घेतलं, खूप थकवा आलेला होता सगळ्यांनाच दिवसभर प्रवास करून. त्यानंतर स्वयंपाक पण झालेला आहे. म्हणजे जेव्हा आम्ही अगोदर गेलेलो होतो प्रयागराजला तेव्हा पण आमचा दहा ते बारा दिवसाचा टूर झालेला होता, तर तेव्हा आम्ही बायकांनी स्वयंपाक केलेलं होतं. पण यावेळेस सगळे पुरुष मंडळी स्वयंपाक केलेले आहेत, आम्ही स्वयंपाकात आलेलो नाही. फक्त स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही इकडे जेवण म्हणजे सगळ्यांना जेवायला वाढायला आलेलो आहोत. म्हणजे तोपर्यंत आम्ही रेस्टच घेतलेलं होतं, सगळ्यांची आमची चर्चा सुरू होती. खरंच चार चौघामध्ये ना दिवस आपला वेळ खूप छान जातो. घरामध्ये कसं एकटे एकटे असतो, पण असं बाहेर आलं पाहिजे सगळ्यासोबत, खरंच खूप छान वाटतं. वेळ कसा जातो अजिबात कळत. तर स्वयंपाकात काय काय बनलेलं आहे, म्हणजे भाकरी काय मी बनवलेल्या नाही आहेत, आम्ही घेऊन आलेलं आहे खूप साऱ्या भाकरी. म्हणजे सकाळी पण जेवण हेच झालेलं आहे भाकरींचं. आणि या वेळेमध्ये फक्त इकडं बनवलेलं आहे आता वरण आणि भात. एकदम मस्त असं वरण बनलेलं होतं गरमागरम, आणि भात बनवलेला आहे. जे भाकरी आणलेल्या आहेत त्याच भाकरी घेतलेल्या आहेत वरण टाकून, म्हणजे गरम गरम वरण आणि भाकर, त्यासोबत लोणचं आहे, शेंगदाण्याची चटणी आहे आणि दही पण घेतलेलं आहे. तर सगळ्यांना अगोदर पुरुष मंडळींना इकडे जेवायला वाढलेलं आहे, सगळ्यांचं जेवण सुरू आहे आणि सगळ्यांनी इकडे जेवायला वाढलेलं आहे. त्यानंतर आम्हीही जेवण करू आणि जी पातेले वगैरे आहे सगळे क्लीन करून मगच आम्ही रेस्ट घेणार आहोत. म्हणजे मॉर्निंगला लवकर उठून जायचं आहे इथं मंदिरामध्ये. म्हणजे आम्ही यावेळेस कुठं आहोत, गोकर्णमध्ये आहोत. म्हणजे इथं महादेवाचं आत्मलिंग आहे, तर इथं दर्शनाला आम्ही आलेलो आहोत. आणि समुद्र पण आहे, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं. पण सकाळी लवकर उठून जायचं आहे, तेच म्हणत होते की पाच वाजता सगळ्यांनी उठून रेडी व्हायचं, म्हणजे आंघोळ्या वगैरे करून रेडी व्हायचं आणि मग सगळेजण निघायचं आहे.
तर सगळ्यांचं आवरलं, रात्री सगळे भांडे कुंडे क्लीन करूनच आम्ही झोपलेलं होतं सगळ्यांनी. आणि रात्री खरं सांगते भरपूर वेळ झोपच आली नाही आम्हाला, म्हणजे बारा एक वाजलेले होते, आम्ही सगळ्यांनी बोलत बसलेलो होतो, तितका वेळ आम्हाला झोपच आली नाही. बारा एक वाजता झोपला आणि परत आम्ही चार वाजता उठलेलो आहोत. आणि जीही आता चहा पाणी होत आहे ते सगळे पुरुष मंडळी बाहेर करत आहेत, तोपर्यंत बायकांचं इकडं आवरत आहे. कोणी आंघोळ करत आहे, कोणी ब्रश करत आहे, कुणाचं काही चालू आहे तर कुणाचं काही चालू आहे. तर माझी आंघोळ झालेली आहे आणि इकडं रामच्या मम्मीची पण आंघोळ वगैरे झालेली आहे. तिकडं पुरुषांचं पण तसंच आहे, कोणी चहा बनवत आहे, कोणी आंघोळ करत आहे, कोणी ब्रश करत आहे, सगळ्यांचं आपापलं सुरू आहे. आणि इकडं काही जणांची चर्चा पण सुरूच आहे, काहीतरी मस्ती मजाक सुरू असतं. यामध्ये मामांची खूप म्हणजे खूप हसवायचं काम करतात मामा जी इकडं थांबलेले आहेत. आणि इथं जे आता गोकर्णमध्ये दर्शन घेतात, म्हणजे तुम्ही खूप जणी इथं आलेल्या असाल, तुम्हाला माहिती पण असेल इथं दर्शन कशा पद्धतीनं होतं. म्हणजे जसं केरळामध्ये इकडं दर्शनाला आपण जातो तर पॅन्ट शर्ट न घालता पुरुष मंडळी फक्त धोतर घालायचं, म्हणजे जे लुंगी असते ना लुंगी घालायची तरच एंट्री आहे मंदिरामध्ये, नाहीतर एंट्री नाही आहे त्यांना. आणि बायकांना पण साडी घातल्यानंतरच एंट्री आहे असं म्हणलं जातं. तरी पण आम्ही सगळ्यांनी ड्रेसच घातलेले होते आणि पुरुषांना मात्र सगळीकडं लुंगी घातलेली होती. आता काही जणांपाशी लुंगी नव्हती इथं, तर जाता जाता सगळ्यांनी खरेदी केलेली होती, कारण एंट्रीच नाही आहे इथं, दर्शनच भेटत नाही आहे. लुंगीवरतीच इथं दर्शनाला जायचं असतं, म्हणजे एक रूल्स आहेत इकडचे. तर इकडं सगळं आम्ही आवरून घेतलेलं आहे आणि आता जात आहोत. बघू शकता रिमझिम पाऊस सुरूच आहे, म्हणजे इथं आल्यापासून पाऊस सुरूच आहे, अजिबात पाऊस थांबलेला नाही आहे. आणि खूप छान असा व्ह्यू येत आहे, हिरवळ वातावरण आणि तो खूप सारी नारळाची झाडं, सुपारीची झाडं, केळीची झाडं, खूप सारं चमकुरा वगैरे आहे ते खूप सारे इथं घरामध्येच लावलेलं होतं. ते बघत बघत आम्ही जात आहोत. मंदिर जास्त दूर नाही, जवळच आहे इथून. म्हणजे आम्ही रूम जे केलेली होती ते एकदम मंदिराच्या जवळच केलेले आहे. तर इकडं बघू शकता आम्ही सगळेजण आता जायला निघालेलो आहोत. आणि यांनी म्हणजे दिनेशच्या पप्पांनी धोतरच घातलेलं आहे, जसं बाबा घालतात तसं. बाकीच्यांपाशी म्हणजे धोतर किंवा लुंगी काही आणलेलं नव्हतं. काही जण टावेलच गुंडाळून निघालेले आहेत, कारण तिथं आता खरेदी करायची आहे सगळ्यांना लुंगी. काही पॅन्टच घातलेले आहेत, काही घा काहीच घातलेलं आहे, कारण सगळ्यांना माहिती झालेलं आहे की आता तिथं मंदिरात एंट्री नाही आहे कुणाची. म्हणजे जिथं आम्ही राहिलेलो होतो तिथले ते भैया म्हणत होते त्या रूमचे की तिथे एंट्री नाही आहे, धोतर घातल्याशिवाय एंट्री नाही आहे. म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं, पहिल्यांदा आलेलो आहोत. म्हणजे बाकींचे सगळे आले त्या ग्रुपमधले, फक्त मी आणि आणखीन काही चौघं पाच जण पहिल्यांदा इथं आलेलो आहोत. म्हणून इथले रूल्स कसे आहेत आम्हाला काही माहिती नव्हतं, नंतर माहिती झालं. तर आता इथं काही खरेदारी होणार आहे. अगोदर काय तर लुंगीची <laughs> म्हणजे व्हाईट कलरची जी लुंगी असते ना ते इकडं घातलं जातं, म्हणजे त्या लुंगीला खूप महत्त्व आहे इकडं. आणि बाकीच्यांना एंट्री पण नाही, आता आमच्यासारखे येणाऱ्यांना पण इथं मंदिरात एंट्री नाही आहे, तेच घालून जायचं असतं. तर काही रूल्स आहेत जे फॉलो केलेच पाहिजे. बघू शकता वातावरण आणि व्ह्यू बघू शकता, खूप सुंदर आहे, एकदम हिरवळ आणि नारळाची झाडं, सुपारीची झाडं आणि केळीची झाडं, सगळं प्रत्येक ठिकाणी तीच झाडं होती. आणि जिथं बघावं तिथं फुलांची झाडं, हे ते खूप सुंदर असा व्ह्यू येत होता. हे व्ह्यू बघितल्यानंतर असं वाटत होतं की इथंच राहायचं, केरळ सोडून जायचं नाही. <laughs> खूपच छान वाटत होतं. तर आता जवळपास आम्ही आलेलो आहोत. वातावरणाचा एन्जॉय घेत, सगळ्यांशी बोलत, व्हिडिओ पण बनत आहे, फोटोशूट पण होत आहे. म्हणजे एक आठवणीसाठी, आपल्या मेमोरीसाठी हे सगळं <laughs> इकडं आम्ही बनवत आहोत व्हिडिओ वगैरे. आणि इकडच्या गायी मी तुम्हाला सांगते, एकदम छोट्या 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 गायी होत्या. जसं आपल्याकडे गायी असतात ना मोठ्या मोठ्या, तशा गायी नव्हत्या इकडं. मला बघून वेगळंच वाटतं, एकदम छोटीशी गाय, एकदम छोट्याशा सगळ्या गायी सेमच. इथे गाय आलेली आहे, बघू शकता किती छोटी आहे ही गाय. अशाच गायी आहेत इकडे छोट्या छोट्या छोट्या, खूप छान वाटत होतं. आणि एकही गाय असं मारणारी वगैरे नाही आहे. तिच्या जवळ गेलं की तिच्या म्हणजे असं पाठीवरून हात फिरवायचं, तिला मया करायची, खूप छान वाटत होतं. तर खूप साऱ्या गायी पण इथं दिसल्या आम्हाला. तर इकडं आता खरीदारी होत आहे सगळ्यांची. म्हणजे सगळ्यांनी इकडं व्हाईट कलरच्या ह्या ज्या लुंग्या आहेत त्या घेतलेल्या आहेत, सगळ्यांनी घेतलेल्या, फक्त घेतलेली नाही दिनेशच्या पप्पांनी, म्हणजे यांनी घेतलेली नाही आहे, कारण धोतर आहेत बाबांचे. म्हणजे तीन चार जोड मी आणलेले आहेत, नवीन पण आहेत त्यामध्ये, तर तेच यांनी घातलेलं आहे. अशा पद्धतीने धोतर घातलेलं आहे आणि बाकीच्यांना लुंगीच गुंडाळलेली आहे. आणि आता आम्ही परत जात आहोत मंदिरला. म्हणजे जवळपासच आहे, जास्त लांब नाही आहे, तरी पण इथं खरीदारी वगैरे झाली आमची. परत हे सगळं वातावरणाचा एन्जॉय घेत सगळं बघत आम्ही जात आहोत की कुठं काय काय आहे. जेव्हा आपण पहिल्यांदा येतो आणि हे सुंदर असं वातावरण बघतो ना, खरंच आपलं लक्ष पूर्ण तिकडं असतं. <laughs> आपण जिथं जायचं आहे तिथं आपलं लक्ष कमी असतं आणि दुसरीकडे जास्त असतं. म्हणजे जसं किती सुंदर व्ह्यू येत आहे, किती छान इकडं. म्हणजे घरं कशी होती, एकदम छपरीची घरं, म्हणजे कशी खापरं होती त्या घरावरती वरती. म्हणजे आता तुम्ही ख खूप जण इथं आलेले असाल, तुम्हाला माहिती पण असेल केरळमध्ये कशी घरं आहेत. म्हणजे आर सी सी किंवा छत वगैरे असं नाही आहे इकडं. इथं ना प्रत्येक घरावरती ती खापरं ठेवलेली आहेत. म्हणजे आपल्याकडे तरी वानेरं माकडं खूप सारे येतात, मला वाटतं इकडे येत नसावे म्हणून असं आहे. बघू शकता इथं मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. अशी छपरीच म्हणजे वेगळेच होते ते घर आणि खूप सुंदर पण वाटत होते. आणि इकडं काही गायी ना जवळ येत होत्या, तर त्यांना जवळ घेऊन आम्ही फोटो वगैरे काढले, व्हिडिओ बनवला, खूप छान वाटत होतं. तर हे सगळं झालं. आता आम्ही मंदिरच्या जवळपास आलेलो आहोत. आणि हो, मंदिरात गेल्यानंतर व्हिडिओ वगैरे बनणार नाही आहे, कारण मोबाईल वगैरे सगळे चेकिंग करून अगोदरच घेतलेले होते. आम्ही काउंटरमध्ये ठेवलेलं होतं, कारण कुठेही मोबाईल वगैरे काहीच अलाउड नव्हतं, कुठं फोटोशूट वगैरे काहीच करण्यासाठी म्हणजे परमिशन नव्हती. त्यामुळे जितकं होईल तितकं बाहेरून मी थोडंफार शूट केलेलं आहे आणि शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा आणि व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की सांगा. म्हणजे दुसरे व्हिडिओ पाठवण्यासाठी मला पण उत्साह येईल. म्हणजे हे देवस्थानी जे मी आलेले आहे, हे जे व्हिडिओ मी थोडेफार शूट केलेलं आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तर मी करू शकले नाही, खूप साऱ्या मंदिरामध्ये कसं आहे कॅमेरा अलाउड नव्हता, कुठं काही कुठं काही प्रॉब्लेम, त्यामुळे झालं नाही आहे. जितक्या ठिकाणी मी आलेले आहे म्हणजे थोडंफार जे शूट केलेलं आहे ते शेअर करण्यासाठी मला खरंच छान वाटेल. तुम्ही जर कमेंट करून सांगितलं की ताई खरंच खूप छान आहे व्हिडिओ, असे शेअर करत राहा, कारण खूप सारं मी व्हिडिओ तर बनवलं पण एडिट करणं किंवा व्हॉइस ओव्हर देणं मला काहीच झालेलं नाही आहे. आता निवांत दररोज मी दोन व्हिडिओ पाठवण्याचा प्रयत्न करेन, कारण या वेळेमध्ये खूप सारे व्हिडिओ आहेत.
फक्त मला एडिट करणं आणि शेअर करणं आणि घरी आल्यानंतर कामाचा गोंधळ वेगळाच आहे, त्यामध्ये वेळ काढून करणं थोडंसं कठीण आहे. तरी पण मी तुमच्यासाठी मी हे सगळे व्हिडिओ जे आहेत ना एडिट करून तुमच्यापर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न करेन. तर इकडं मी अगोदर फुलं घेतलेले आहे, म्हणजे गणपती बाप्पांसाठी हराळ घेतलेले आहे, म्हणजे दुर्वा इकडे ठेवलेले होते. फुलं, लाल फुल घेतलेलं आहे, व्हाईट कलरचं फुल घेतलेलं आहे, म्हणजे खूप सारी फुलं, बेलपत्र हे सगळं आम्ही अगोदरच घेतलं पूजेची सामग्री. परत तुपाचा दिवा म्हणजे घराहून जे आणलेलं आहे ते आतमध्ये आणू दिलेलं नाही आहे, कुठंही एंट्री नाही, चेकिंग झाली खूप सारी, त्यामुळे ते दिवा जे आहे ना तिथंच ठेवलेला आहे. आणि आता आम्ही आलेलो मंदिरमध्ये बाहेर बाहेर बाजूला आणि अगोदर सगळ्यांनी कपडे काढले, म्हणजे पुरुषांना फक्त लुंगी घालायची होती, बाकीचे कपडे पूर्ण काढायचे होते, बनियान पण ठेवायचं नव्हतं. अशी म्हणजे अशा पद्धतीने इथले रूल्स आहेत. तर देवाचे दर्शन वगैरे आम्ही घेतलं, परिक्रमा घातली. परत इथं गणपती बाप्पांचं मंदिर आहे समोर, तिथं आम्ही गेलं, दर्शन घेतलं, थोडा वेळ आम्ही बसलं. परत मग इथं समया आरत्या खूप सारं म्हणजे होतं इथं, बघितलं आम्ही थोडंफार, त्यामधलं काही वस्तू आम्ही घेतल्या पण. पण इथं एक महत्त्वाचं आहे ना, इथं मसाले खूप फेमस आहेत, म्हणजे खडे मसाले खूप छान, म्हणजे इथंच तयार होतात ते, दालचिनी असो काहीही असो. आम्ही विलायची, दालचिनी हे सगळं घेतलेलं होतं, गरम मसाले खूप छान क्वालिटीचे इथं भेटतात. तर अगोदर आता आम्ही आलेलो आहोत इकडं समुद्र बघण्यासाठी. इकडे मी दुरून बघितलं जेव्हा मला वाटत होतं पाणी उकळीच मारत आहे, पाणी गरम असेल इतकी उकळी मारत आहे, कारण ते पाणी इतक्या वरती उडत होतं ना, मला क खरंच कमाल वाटली. म्हणजे पहिल्यांदा मी बघितलेलं होतं, कधीच बघायला नाही मी. पण त्या समुद्राची लाट येत होती तितक्या ह्याच्यामध्ये, मग तितक्या स्पीडमध्ये आणि पाणी उडत होतं, खूप सुंदर असा व्ह्यू येत होता. आणि इथं बघू शकता वाळू कशी आहे, म्हणजे एकदम माती आहे, वाळू तर नाही होतीच ते, एकदम माती माती अशी होती इथली रेती जी आहे. परत समुद्र जे आहे ना बघू शकता तुम्ही, जिथवर नजर जाईल तिथवर हे समुद्राचा एरिया, म्हणजे आता कुठवर असेल काय माहिती. आम्ही इथं समोर थांबलेलो आहे आणि थोडंसं आम्ही इकडं या समुद्रामध्ये या पाण्यामध्ये थोडा वेळ आम्ही थांबलो. खरंच छान वाटत होतं. जेव्हा लाट येत होती ना त्यावेळेस मात्र खूप भीती वाटत होती. ती लाट इतक्या स्पीडनं यायची ना, एकदम असं वाटत होतं की व्यक्ती आता या लाटेसोबत तिकडंच जाईल, इतकी भीती वाटत होती, इतकी भयानक ती लाट, म्हणजे एकदम पाणी उकळत आहे असं मला वाटत होतं अगोदर अगोदर. तर सगळे थोडा वेळ आम्ही समुद्रामध्ये सगळेजण आलेलो होतो, म्हणजे साईडलाच थांबलो, जास्त आतमध्ये आम्ही गेलो नाही कारण खूप भयानक लाट येत होती, त्यामुळे जास्तमध्ये कोणीच गेलेलं नव्हतं. सगळे साईडला थांबलं समुद्रामध्ये. आणि पाणी कसं एकदम खरट पाणी, एकदम खरट, मला वाटतं मीठ वगैरे इथूनच तयार होत असेल, एकदम खरट पाणी, म्हणजे चुकूनही जर आपण तोंडात हे पाण्याचा थेंब गेला, एकदम खरट खरट असं पाणी होतं ते, एकदम खारं पाणी. तर इकडं आम्ही थांबून थोडा वेळ व्हिडिओ शूट केला, फोटोशूट केला, म्हणजे एक आठवणीसाठी आपल्या हे सगळं झालं आणि छान पण वाटत होतं. म्हणजे कधीतरी इथं फिरायला आलंच पाहिजे, खूप सुंदर व्ह्यू येतो. आणि जसं आपण घरामध्ये सतत घरामध्ये असतो ना, खरंच आपला मूड ना एक एक वेळा असं होतं ना की कुठंतरी जावं, मला तरी वाटतं जेव्हा कामाचा जास्त लोड, कुठंतरी निघून जावं, राहू नये तो कुठंतरी निघून जावं, डोक्यात विचार येतो. पण नाही, कधीतरी अशा पद्धतीने सगळ्यासोबत एक टूर काढा आणि सगळीकडे फिरून या, खरंच छान वाटतं, खूप छान वाटतं. एक ताई म्हणतही होत्या, ताई मला जावंसं वाटतं पण मला उलट्या होतात, मला त्रास होतो. तर हा तर त्रास सगळ्यांना आहे, तरी पण एक सवय झाली ना, खरंच तुम्हाला सांगते मी, काहीच होत नाही. मला पण अगोदर खूप त्रास व्हायचा, थोडंसंही मी गाडीत बसले, थोडासाही प्रवास केला की उलट्या व्हायच्या, डोकं दुखायचं, ताप यायची, मी ना बिमारच व्हायचे, खरं सांगते मी. अगोदर अशी परिस्थिती माझी होती, पण जेव्हा सवय झाली ना, म्हणजे कधी कधी आपण बाहेर निघत गेलो ना, एक सवय होऊन जाते आपल्या बॉडीला, मग नंतर कसलाच त्रास होत नाही. तुम्ही सुरुवात तरी करा, अगोदर अगोदर वाटतं थोडंसं, पण नंतर काहीच होत नाही आहे. तर घरातनं बाहेर निघा, वातावरणाचा एन्जॉय घ्या, म्हणजे थोडा वेळ मैत्रिणीसोबतही राहा. आपलं घर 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 ते तर आपल्याला जन्माला आहे, आपलं जीवनभर त्या घरातच राहायचं आहे आणि घरची कामच आवरायची आहेत. पण थोडासा वेळ स्वतःसाठी आपल्या मैत्रिणीसोबतही आपल्याला घालवायला पाहिजे आणि असा सुंदर वातावरणाचा एन्जॉय पण घेतला पाहिजे. बघू शकता इकडे समुद्राचं पाणी कशी लाट येत आहे, म्हणजे ती लाट आली एकदम इथवर पाणी येतं, मग नंतर गेली की मग पूर्ण मागं जात आहे. मग एकदम ती लाट येते, इतके स्पीडने येते की एकदम ते पाणी उडतं वरती, इतकं सुंदर ते वाटत होतं. आणि खरं सांगते, मला इथून जायचं अजिबात मन होतं, असं वाटत होतं की इथंच राहावं आज, पण नाही, पुढे आणखीन परत आम्हाला देवस्थानी जायचं आहे. तर दिनेश पप्पा म्हणत होते की लवकर निघा आता इथनं जाऊया, कारण तुम्हाला जर दिवसही दिला ना तरी पण पुरणार नाही, तरी पण म्हणसाल की आणि थोडा वेळ थांबूया, असं तुमचं असतं बायकांचं, खरंच आपलं असंच असतं. तर थोडा वेळ आम्ही बसलो इथे, एक अर्धा तास एक तास आम्ही इथंच होतो. त्यानंतर आम्ही म्हणजे काही खरेदारी आम्हाला करायची होती, म्हणजे मसाले वगैरे घ्यायचे होते, तर मसाले घेण्यासाठी आम्ही निघालो. म्हणजे इथंच लाईन लागलेली आहे समुद्राच्या जवळपासच मसाल्यांची, म्हणजे मसाला घेऊनच मग पुढे जाणार आहोत.